अ माय, काय झालं वा? हा, काय झालं वा? काय झालं वा? एवढा कल्ला हल्ला, हा, एवढा आवाज कुठून येऊन राहिला हा?
अ बाई मोनाताई, अ मोनाताई, हा आवाज तर पिंकीच्या घरून येऊन राहिला वा, बबिताच्या घरून. काय झालं बबिताच्या घरी? काय झालं? ओ my हो, लोकही जमले, पाय ना, पाय ना, लोकही जमले. काय झालं काय नाही बिचारे. चाल बरं, चल पाहू आपण.
अ ममता, हो ना बिचारे, चल बरं चल. काय झालं काय नाही तिच्या घरी, लय लोक दिसून राहिले.
हे माँ, हे माँ माताजी, क्या हो गया? क्या हो गया बबीता के घर? इतने सारे लोग क्यों जम गए वहाँ पे? इतनी सारी भीड़ भीड़ क्यों हो गई? क्या हो गया?
आता तिथे गेल्यावर समजीन ना शोभाबाई ते काय झालं तर. चला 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 ममता, चल बरं, तिथे जाऊन पाहू आपण काय झालं तर.
हाँ मोना, हाँ, सच में सच बोल रही तू. चल, मेरे तो हाथ पैर ही कांप रहे. चल चल, जल्दी चल.
बाबा, बाबा, काय झालं हो बाबा? हे काय झालं हे आपल्या संग? आपलं घर, आपलं पुरं घर पळून गेलं आणि आपला टीव्ही फुटून गेला आणि माझ्या शाळेचे पुस्तकं, माझी बॅग सगळं दबून गेले या मातीखाली. आता मी शाळेत कशी जाऊ? आणि आता आपण कुठं राहायचं बाबा?
काही नाही होत बाई पिंके, काही नाही होत. सगळं व्यवस्थित होते. जाय तिकडे बस तू, जाय बस तिकडे झाडाखाली बस, बास टाकून बस झाडाखाली. आणि जाय पाणी गिनी पी एक ग्लास भर, जाय एक ग्लास पाणी गिनी पी. ते आईले घेऊन जाय तिकडे, ते आईले घेऊन जाय.
आई, आई, चाल ना बाई तिकडे बसून आपण झाडाखाली. चाल ना. आता काय त्या पडक्या घरालेच पाहत बसतं काय? जे व्हायचं होतं ते झालं. मी म्हणो की नाही तुम्हाला पिंकीचे बाबा, मी म्हणो की नाही तुम्हाला घर बांधा लागते हो, घर बांधा लागते हो. हा, किती दिवसापासून ते भीत पळून राहिली होती, पण मी त्याला शेणमाती लावून शेणमाती लावून लिपलाप करो लिपलाप करो कसं बी मी आता भागवलो. पण यावर्षी लयच झालं ना, लयच खसलं होतं. हा, बरं झालं की आपल्या एखादा जीव नाही गेला त्याच्या खाली. हा, एवढं तरी बरं झालं की आपण तिकडे बसेल होतो आणि घर इकडे पडलं. तर टीव्ही फुटला, भांडे चपले, पिंकीचे शाळेचे दप्तर पुस्तक सगळं दबलं त्याच्या खाली, पण आपला जीव वाचला. एवढं तरी बरं झालं की पिंकी गिंकी झोपेल नव्हती या घरात, नाही तर काय झालं असतं. हा, तुम्ही ऐकतच ना, पण आता कसं झालं.
आता जाऊ दे बबिता, आता टेन्शन नको घेऊ, जाऊ दे. आता जे व्हायचं ते झालं, जाय. आता का त्या घरालेच पाहत बसतं काय? हां, जाय बस त्या झाडाखाली बस, पिंकीला घेऊन जाय. मी पाहतो, मी एखादे दोन तीन मजूर लावतो आणि सगळं उचलून घेतो. तू नको घेऊ टेन्शन, सगळं व्यवस्थित होते.
अरे बापरे, कसं काय झालं हो हे बबिता? हां, अचानक कसं काय घर पडलं?
अचानक नाही हो शांताबाई, अचानक काय नाही, ते भीत अशी म्हणजे पडणारच होती ना. ते म्हटलं होतं की नाही तुम्हाला 4-5 दिवस पहिले की शांताबाई भीत पडते हो, भीत पडते हो, तर भीत कायची हो, ते सगळंच पडून गेलं. आता 2 दिवस पाणी चालू होतं, पाणी झडीच लागून गेली होती, हवा वारा उदान, ते काय मातीचं घर, ते काय टिकणार आहे का हो? आणि ते किती वर्षापासून बांधेल नाही आहे, किती वर्षापासून, त्याच्यानं ते येऊन गेलं.
काय करतो मी? किती दिवसाची म्हणून राहिली पिंकीच्या बाबाले की ते आपली भीत पडली, ते बांधा लागते, बांधा लागते, काही काळजी करा. ते गंमत वाटत जाय. आता पाय किती मोठं नुकसान झालं. टीव्ही फुटला, भांडे चपचाप झाले, पिंकी शाळेचे पुस्तकं, दप्तर सगळं दबलं त्या मातीखाली. आता सांग किती नुकसान झालं? हां, लवकर केलं असतं तर एवढं नुकसान झालं असतं काय?
जाने दे बेटा बबीता, जाने दे. हाँ, अब होने को कौन टाल सकता है बेटा? तू ऐसा सोच कि तुम लोगों की जान बच गई. तुम लोगों को कुछ हुआ तो नहीं ना बेटा? कुछ कोई कोई खरोच वरोच तो नहीं आई ना तुम लोगों को?
नाही शोभाबाई, लागलं नाही आम्हाला, लागलं नाही काही. आम्ही तिकडे वसरीत बसलो, जेवण झाले नसं वसरीत बसलो आणि अचानकच असा आवाज आला इकडे पळ धड्या धड धड धड. येऊन पाहिलं तर म्हणजे काही असं हाती लागलंच नाही. येऊन पाहिलं तर सगळं असं ते पडून राहिलं होतं, वरचं ते आळं गिळं सगळं पडलं होतं खाली. आता याच्या मधात म्हटलं कसं काय जा, तुमचे बाबा चालले होते टीव्ही उचलतो म्हणत. म्हटलं नाही बाबा जाऊ नका, डोक्या गिक्यात काही पडलं तर काय करसान? हा, म्हणून मग ते आम्ही असं पाहत राहिलं आणि आमच्या समोर ते घर पडलं. काय करता?
जाऊ दे ना बबिता, इतकं कशाला टेन्शन घेतं, जाऊ दे. चाल तू बस तिकडे, बस तिकडे बस. घर काय डबल होऊन जाईन, जीव वाचला हे महत्त्वाचं आहे.
हा हो बाई बबिता, बराबर आहे ते. हा मोनाताईचं बराबर आहे. घर काय व होऊनच जाईन ना. आणि तसे तुला घर बांधाच लागत होतं. एवढं काय टेन्शन घेऊन राहिली? हा, एवढं पाय की काही लागलं नाही तुम्हाला कोणाला. भाऊ नव्हती तिथं, पिंकी नव्हती, तू नव्हती. आणि का हो, ते सासरे दिसून राहिले हो. पिंकीच्या आबा कुठे गेले ते? अहो, पिंकीच्या आबा पुण्याला जायला आशाबाईच्या घरी, मिळाल्या घरी. ते कसं त्याचा फोन आला मग वहिनी बसून द्या ना मग बाबाले. तर दरवर्षीच बोलावतात ते, आम्ही की जात बोला म्हणजे जातच नाहीत नाही, मामाजी जातच नाही, नाहीच म्हणतात. यावर्षी मामाजी नाही हो म्हटलं, जसं काही समजून आलं तर त्याला. पाय देवाला तरी मान्य होतं. बरंच झालं बाई ते गेले. नाही तर या टाइम रात्रीच्या टायमाले आम्ही तिकडे जसं बसतो ते मामाजी इकडे टीव्ही पायात बातम्या पायात बसतात, बास टाकून झोपतात, अंग टाकतात. मामाजी कधी घरी असते तर इकडेच बातम्या पायात बसले असते बास टाकून. हं, अंग टाकलं असतं, झोपले असते. बरंच झालं बिचारे, जे होते ते चांगल्यासाठीच होते.
रात्री झालं का हो बबिता हे सगळं? रात्री म्हणजे कधी झालं रात्री? 2च्या पुढे झालं का रात्री?
हो शांताबाई, 2:30 वाजता, 2:30 वाजता पडलं घर बिचारे.
2:30-3 वाजता पडलं. मग तुम्ही काय तिकडे झोपले होते का तिकडल्या घरात?
हो हो ना शांताबाई, तिकडल्या घरात जेवण केले आणि तिकडेच अंग टाकलं बिचारे. पाण्या पावसाचं म्हटलं काय आता इकडून तिकडे चकरा मारा. पाय जसं काही देवाला म्हणजे सांगून तर राहू काही दिसून आलं तसं काही आम्हाला. तर मी म्हटले की चला ना हो तिकडल्या घरात म्हटलं झोपू. ते मत नाही आता राहू दे काही पाण्या पावसाचं, इकडे झोपू म्हणत, कुठे चकरा मारत म्हणत पाण्या पावसाच्या. तर तिकडेच अंग टाकून घेतलं आम्ही, तिकडे झोप लागून गेली. मग पाय जसं काही सगळं दिसून आलं आम्हाला. आणि समजा आम्ही या घरात झोपतो रोज, या घरातून आम्ही आलो असतो तर पायवर आमचा जीव गेला राहिला असता का बिचारे? हा, राहिला असता का आमचा जीव? सांग आता मी किती दिवसाची म्हणून राहिले, येले घर बांधा लागते, घर बांधा लागते, मनावरच नाही घेऊन राहिले.
जाऊ दे, जे व्हायचं ते होतेच बबिता. हां, ते काय मुरली कोणी हातानं केलं काय? कोणी हातानं करत असते काय? हां, ते व्हायचं ते होतेच. होणारी घटना कोणी टाळू नाही शकत. सकाळपासून काही चहा पाणी घेतलं नसेल तुम्ही कोणीच. चल चल बरं माझ्या घरी चहा पाणी घे. हां, तोंड गिंड धुई चल. आणि भाऊली चहा आण. भाऊ तुम्ही घ्या, चला ना चहा घ्यायला का तुम्हाला इथं पाठवून देऊ चहा?
नाही शांता वहिनी, मी नंतर घेईन चहा घे. इले घेऊन जा बबिताले, तिले धक्का बसला, तिले घेऊन जा आणि पिंकीले घेऊन जा.
हो हो, दोघी मारी केले तर माझ्या घरी. तुम्ही नका घेऊ टेन्शन, सगळं होते व्यवस्थित, काहीच होत नाही. आता पडतच असते, होतच असते, काही नाही होत. जाऊ द्या, तसे तुमचं घर कोणतं पक्क होतं, आता निमित्तानं पक्क तरी बांधसान तुम्ही. काही एवढं मनाला लावून घेऊ नका भाऊ. हां, होणारी घटना होतच असते. आणि तसंही तुम्ही काही पैसे टेन्शन घेऊ नका. ग्रामपंचायत शब्द टाकायला लावतो मी बबनाच्या बाबाले. हां, झाली झाली की मदत ग्रामपंचायतकडून तुम्हाला. हो बबिता, काही टेन्शन नको घेऊ तू, काही टेन्शन नको घेऊ. जेवढी आमच्या मदत झाली तेवढं आम्ही सगळे मिळून करू तुले. काही टेन्शन नको घेऊ तू घराचं.
हाँ रे बेटा, टेंशन मत ले बेटा, टेंशन मत ले. टेंशन लेने से क्या होगा? हाँ, तेरी तबीयत खराब हो जाएगी. जा तू जा, शांताबाई के घर जा और कुछ खा पी ले. शांता, उसको कुछ खिला पिला बेटा. हाँ, उसको धक्का धक्का पहुंच गया उसको, देख कैसी देख रही हो.
हो, माझ्या घरी नेतो मी तिले. तिले जीव खाऊ घालतो, आंघोळ गिंघोळ करायला लावतो, चहा पाणी करतो. आणि चला चला, सगळं आपापल्या घरी जा तुम्ही आता. मी बबिताला घेऊन जातो. चाल बबिता, चल माझ्या घरी, चहा पाणी घे, चाल, जरा बरं वाटेन तुला. भाऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थित होते. काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
नाही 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 मास्तरीन बाई, मी नाही घेत बा टेन्शन. काय करता आता, आपण हातानं तर केलं नाही बा.
हा, तेच म्हटलं भाऊ, हातानं कोणी करत नसते. हां, पण ते बबिता जरा कच्च्या मनाची आहे, ती लवकर लवकर तिला दुःख वाटते कशाचं बी. पण तुम्ही तर कसं, तुम्ही माणसाची जात आहे, तुम्ही हिंमत नका सोडू.
हाँ मुरली, तू टेंशन मत ले बेटा. हाँ, अगर किसी भी चीज़ की ज़रूरत लगे तो मेरे घर आ जाना, ठीक है ना? ठीक है बेटा, तो चलती बेटा, मैं घर जाती. हाँ, आओ फिर मैं. हाँ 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 शोभा भाई, हाँ हाँ, ठीक है ना, ठीक है. नहीं, मैं टेंशन नहीं लेता. अब क्या करें भाई? हाँ, होने को कौन टाल सकता? हो गया, होना था हो गया. अब मैं नहीं लेता टेंशन. अब तो फिर से खड़ा करना पड़ेगा घर.
हो भाऊ, येतो मग आम्ही. हा, येतो मग आम्ही. करा मग आता. काही माणसं गिणसं सांगा, सगळं उचलायला लावा हा पसारा.
हो बाई, सांगितले ना, माणसं सांगितले, बडी माणसं सांगितले, दोन मजूर सांगितले, हे उचलेले सगळं उचलून घेतो हे. हॅलो हॅलो, हां, बोल ना बाई, बोल ना.
अरे बापा, काय झालं रे मुरली? काय झालं बाबा? हा, काय झालं रे? घर पडलं म्हणतात ते.
हा, ते आपलं जसं ते भीत पडली घराची. तुला माहिती आहे आता ते घर किती जुनं आहे तर. हां, आपली आई होती तेव्हाच्या काळातला बाबा बांधलेला आहे ते. तशी ते जराशी का ढसाडलीच होती ना बाई भीत. आता हे 2 दिवस पाणी झडी होती, त्याच्यानं पाणी मुरलं आणि ते पडली भीत. तुला कसं काय माहीत झालं बाई?
अरे बाबा, कसं काय माहीत झालं म्हणतो? हा, एक फोन नाही तुया मला, मला सांगलं नाही, काही नाही. हा, आता तुमच्या गावातला तो पोंग्यावाला येत असते म्हटलं इकडे, तर तो आलता. मग त्यानं सांगितलं मला, म्हणे इंदुबाई, मुरलीचं घर पडलं म्हणे. मला सांगले नाही रे त्या.
हो बाई, रात्री झालं ना बाई, रात्री 2:30-3 वाजता झालं. आता काय, सकाळी मी त्यावर आवरत राहिलो, काही लक्ष नाही राहिलं फोन करायचं तुले. आणि मला माहिती तू टेन्शन घेतो, त्याच्यानं मी तुला एवढं फोन नाही केला. एवढं काही टेन्शन नको घेऊ, एवढं काही नाही आहे.
अरे बाबा, तुम्हाला लागलं का कोणाला काही? हा, पिंकीले गिंकीले काही, बबिताले तुले काही लागलं का बापा? तुम्ही सुखरूप खाना?
अरे नाही नाही, आम्हाला लागलं नाही बाई. आम्ही त्या घरात झोपेलोच नव्हतो. आम्ही तिकडे जुन्या घरात, नवीन घरात झोपलो होतो. हे जुनं घर पडलं ना आपलं, मग नवीन घरात झोपलो होतो. तिकडे बांधले नाही का आपण ते? हां, तिथे झोपलो होतो आम्ही. ही इकडलं पडलं.
अरे बापा, तेच म्हटलं बापा, बापा दिवस पावला बापा. तेच म्हटलं म्हटलं बापा, मग काय काही लागलं कोणाला का काय का कसं, काही समजून नाही राहिलं. हा, खरे मग आता भांडे गिंडे सगळे झाले असते नाही की नाही? आणि खरं तर टीव्ही होता रे, टीव्ही फुटला का मग?
हो लेकाचं त्याचं नुकसान झालं, लेकाचं भांड्याचं नुकसान झालं आणि ते टीव्हीचं झालं, तेव्हा नुकसान झालं. आता ते कसं सामान होतं ना या घरात, सामान लावायला होतं ना ते. आता काय शिलाई मशीन होती त्या बबिताची, टीव्ही होता. आता ते मशीन मशीन झालं म्हणा, काही लोखंडाची मशीन आहे ते, पण टीव्ही फुटला. आता जरी म्हटलं तरी इटा होत्याच ना बाई त्या घरात, नुसतं मातीचं नव्हतं ते, काही इटाही होते त्याच्यात.
हो, जाऊ दे बापा, सामानाचं काय रे, जीव असला ते महत्वाचं आहे बापा. बरं, मी येतो हा बाबू, काळजी नको करू तू. बस आता, बस निघतोस मी आता, बसतोस मी आता.
हा येतो ये सावकाशी, काही एवढं टेन्शन नाही आहे, एवढं सावकाशी येतो, एवढं नको हे करून, शांत झालं तरी चालतं.
अरे नाही रे बापा, काही बोलतं काय नाही, ते ते जवळ मी येतो, आम्ही येतो आम्ही दोघं जण बापा. मला गमून नाही राहिलं सांगल्यापासून आणि ते फोनही लागत नव्हता. मी म्हटलं बापा फोन येत होता त्या घरात का फुटला का काय ते सुची नाही. आणि का रे म्हणजे बबिता आणि पिंकी कुठे गेल्या मग?
हा काहीच झालं नाही एवढं, काहीच झालं नाही. ते शांतावहिनीच्या घरी गेल्या त्या, शांतावहिनी आल्या त्या घेऊन गेल्या दोघी माहिती केली.
असं असं बरं केलं मग, शांतावहिनीच्या घरी पाठवून दिलं. शांतावहिनीला चांगली आहे रे स्वभावानं. अन मग का रे सकाळपासून ते काही खाल्लं नसेल, मग असं करू का नाही तर मग डबा घेऊन येऊ का करून तुमच्या तिघाईचा? हां, डबा आणतो ना करून.
अरे नाही नाही बाई, डबा गिबा काही आणू नको तू, कोणी डब्बा नको आणू, कोणाला भूक आहे नाही. शांतावहिनीच्या घरी जेवतीन त्या, मला शांतावहिनी आणून राहिल्या ताट, डब्बा नको आणू. आणि तूही शांत झाली तरी चालतं, ते बापूचं काम चालू वावरातलं, पराठी गिराठी लावणं आहे, एवढी काही घाई करू नको, पहिले तुमचं वावराचं, मग शांत झालं तरी चालता.
अरे नाही रे बापा, काही बोलतं का रे? आणि का रे आशेला केलं का रे फोन की? हां, आशेला फोन लावून देणं अजून ऋषीन त्यावर मग.
नाही मी काही लावला नाही, आणि तू येऊ नको, बाबा आहे तिथं अजून, बाबाला टेन्शन येऊन जाईन, बाबा अजून येतील मग, फालतू हाय बाप करत येतील बाबा अजून घरी, ते अजून तब्येत खराब होईल त्याची. सध्याशी काही सांगू नको, मी शांततेत सांगेन मग ते.
बरं बा, ते म्हणा ना, मी येतो पण. हा मी येतो.
हा ये तू, ये ये शांत ये. आता कसं करायला एक, हा काय खरं एक एकच महाभोवती खरं येत राहते, देवबिले परीक्षा पाहून राहिला मी. आता एवढा पैसा कुठून आणू मी? हां आता बबिता देखत मी म्हटलं नाही, ते देखत म्हटलं असतं तर अजून तिनं टेन्शन घेतलं असतं, अजून ती तब्येत खराब झाली असती. आता सगळं भांडे कुंडे सगळं तर गेलंच गेलं, पण आता हे घर उभं कसं करू? माझ्याजवळ तर काहीच पैसे नाही, 2-1 हजार रुपये पडेल असतील फक्त बस. काय करू यार, खरं काही समजून नाही राहिलं मला, लय टेन्शन आलं. काय बापा परमेश्वरा, गरीबाची परीक्षा पाहतं का तू खरंच? आता हिंदू बैल मागणं चांगलं आहे काय? हां किती काही म्हटलं तरी बहिणीचं काय घ्या काय म्हणीन, बापू तसे चांगले आहेत म्हणा, पण नाही काही मागत नाही बा मी. कसं जय माणूस शेवटी जय माणूसच आहे. आता गावकरी लोक तर ग्रामपंचायतमधून भेटले पाहिजे बडा काही मदत मला, तर होईन माझ्या घर. नाही तर आताच आताच कधीच माणसं लावले तर हे मुसलेले सगळं तर आताच 1000 रुपये चालले जातात. करू काय? एक काम करतो, स्वतःच उचलतो, नाही तर तशी बबिता तिकडे जायला आता दिली काही माहीत नाही होत, सगळं साफसूफ करून ठेवतो, असंच करतो. काय करू, पैसेच नाही आहेत ना माझ्याजवळ.